रामकृष्ण हरी मंडळी, राधा वल्लभ श्री हरिवंश. तर झालं आहे नेक्स्ट डे. तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलंच असेल, हा असा काही आजचा लुक आहे. आज पूर्ण जैसलमेर एक्सप्लोअर करायचा आहे आणि आपल्या ना प्लॅनमध्ये खूप सारे बदल आलेले आहेत. तर कारण की आम्हाला यायला लेट झाला. आम्ही जाणार होतो सँड ड्यून्सवरती, जिकडे वाळवंटा टेंटमध्ये राहतात तिथे, पण लेट झाल्यामुळे आपण नाही जाऊ शकलो. तर मी पूर्ण प्लॅन पूर्ण रिसेट केला आहे. सो आजचा दिवस आहे तो आम्ही जैसलमेर पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. जे म्हणजे खूप काय काय आहे तर ते मला पण नक्की माहिती नाही. सो जाऊ तसं मी तुम्हाला घेऊन जाईन माझ्यासोबत. तर हा काहीसा लुक आहे फुल असा जयपूर जैसलमेरला आलं तर थोडंसं असं traditional. So stay connected with me. आपण फिरूया सगळं तुमच्यासोबत. चला, इथली ना तुम्हाला स्टोरी सांगायची आहे. म्हणजे हे जे जैसलमेर फोर्ट आहे ना, तिथे रेसिडेन्शियल एरिया आहे सगळं, म्हणजे तिकडे हॉटेल्स वगैरे स्टे करायला इकडे आहे. तर त्याच्यामागे स्टोरी काय आहे की तेव्हाचे जे राजा होते ना, तर त्यांनी त्यांच्याकडे ब्राह्मण लोकं आणि राजपूत लोकं हे दोन्ही कामाला होते. तर त्यांनी अशी रिक्वेस्ट केली की आम्हाला तुमच्या फोर्टमध्ये राहू द्यात आणि काही मुघल पण त्यांना त्रास देत होते. तर राजाने आपल्या ब्राह्मण लोकांना आणि राजपूतांना आपल्या फोर्टमध्ये राहायला जागा दिली. तर हे अर्ध अर्ध डिवाईड आहे. अर्ध्या ठिकाणी राहतात राजपूत जे नॉनव्हेज खातात आणि अर्ध्या ठिकाणी राहतात ब्राह्मण लोकं जे नॉनव्हेज नाही खात. त्यामुळे इकडचा आत्ता पण अर्धा भाग जो आहे तो नॉन व्हेजिटेरियन आहे आणि अर्धा भाग जो आहे तो व्हेजिटेरियन आहे. आम्ही जिकडे राहतो आहे तो व्हेजिटेरियन पार्ट आहे. सो ही काहीशी स्टोरी आहे याच्यामागे. कारण की मला पण बिलीव्ह होत नव्हतं की जैसलमेर फोर्टमध्ये राहू शकतो आणि इतकं छान आहे ना, म्हणजे बोलतात ना गोल्डन सिटी का म्हणतात हे कळलं. सगळं असं गोल्डन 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 असं छान असं ऊन पडल्यावरती मस्तच आहे. तर आता एक्सप्लोअर करणार आहोत आम्ही सिटी. तर चला माझ्यासोबत. मी तुम्हाला रात्री दाखवलेला, आता हा बघा दिवसा. वाजल्या साधारण 12:45 झाला आहे. चला फिरायला जायला पाहिजे. थोडीशी गडबड झाली. आम्ही ज्या रूममध्ये होतो ना ते रूम खाली करायला सांगितलं, कारण की ऑलरेडी बुकिंग होते. तर आम्हाला याच हॉटेलमध्ये खाली मिळाले रूम. तर रात्री हा व्ह्यू तुम्हाला दाखवला, आता हा दिवसा बघा.
चला घाणेरडे होता
गोतावळा बघा, गोतावळा काय चाललंय बघा. कोण चाय पितंय, कोण तयारी करतंय, एक आंघोळीला गेलंय.
ए, बघू ते गॉगल दे यार.
ॲज युजल आम्ही टाइम दिलेला एक वेगळा.
2 वाजले तरी आपण इकडेच आहोत.
आणि आम्ही 2 वाजले तरी आम्ही इथेच आहोत.
And I am all ready with all the photos and posters.
मी तुला बोललेलो पण बघ, ते कॉर्नरला आहे तिथे, तिला पण तेच बोललो.
तर हे समोर आहे, तिथे आम्ही राहतो आहेत. फोर्टमध्येच आहे ते आणि वरून ते फोटो काढले ते तिकडे वरती. इथे आमचे रूम त्या साईडला. आणि look at the fort. Fort बघा किती मस्त. आणि ते फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचं.
तर खूप हवा आहे, खूप फोटो काढायला थांबलाय सगळे जण आता इकडे. ए, कसं वाटतंय बघा इथे. हॅलो, वा वा अंकिता, मस्त. तरी आम्ही इकडनं चाललो या नॅरो रोडवर सगळे बॅग्स वगैरे घेऊन या फोर्टच्या एरियातनं. आता चाललो मस्तपैकी फिरायला.
पिढी.
मी लावूनच आली. फोर्टमध्येच बघा सगळं बॅग्स वगैरे सगळं शॉपिंगसाठी अवेलेबल आहे. तर रात्री आलो तेव्हा काहीच नव्हतं, सगळं बंद झालं ऑफकोर्स सगळं तिथे. बाईक्स घेऊन जातोय फिरायला पॉइंट्स वरती. फोर्ट की गलियों में. वाव. हो, फुल फोर्ट बघा व्ह्यू आणि सगळीकडे शॉपिंग, इकडचं ट्रेडिशनल वगैरे सगळं सगळं अवेलेबल आहे. हे बघ, हे कोट बघ सगळे, हे बघ, हे असं काहीतरी वेगळं.
थांब ना, आता स्लोप बघ इकडे, बाकीचे तर नंतर बघू. काही फरक आहे तिथे. आतून चाला ना जरा.
वाव, बापरे, काय घेऊ आणि काय नाही असं होतंय.
तुम्ही बरोबर लवकर येतील ना इथे टायमाच्या.
<laughs> त्याला घालून फोटो पण काढायचे.
चाललोय कुलधारा फोर्टला. चला, असं म्हणतात ते हॉन्टेड आहे, त्याची स्टोरी तुम्हाला सांगते. ते लवकर बंद होतं, सो त्याच्या तिथे जाऊया. आता थांबलोय राजस्थानी दाल पकवान.
मला
ठीक आहे, आवडला? मस्त आहे, मस्त. मला दाल पकवान कधी आवडला नाही मुंबईत, पण मस्त.
चांगला आहे.
मला कवर.
बंद आहे, बंद आहे, बंद आहे. टाळ्या बघ.
पूर्ण सिटी गोल्डन आहे ना, सगळं गोल्डन गोल्डन असं म्हणतात. तिकडे मी आता खाल्लं, तिकडे मी विचारलं की खूप वर्षानंतर एवढी हवा सुटली आहे.
आहे काय तिकडचा?
खूप हवा सुटली, खूप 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 हवा सुटली. खूप वर्षाने एवढी हवा सुटली आहे म्हणतात.
आले कुलधारा विलेजला, कुलधारा फोर्ट ना गौरव? तर इथली अशी कुलधारा विलेज, इकडे अशी स्टोरी आहे की हॉन्टेड आहे हे प्लेस आणि इकडचं गावच्या गाव रात्रीच्या रात्री पूर्ण नाहीसं झालेलं, म्हणजे गायब डायरेक्ट.
कुलधारा विलेज.
आणि ह्याच्यानंतर इकडे अजून एकाने स्टे करण्याचा ट्राय केलेलं, म्हणजे ना होतो ना, तर ते सुद्धा नीट राहू नाही शकलं. त्यांना वेगवेगळे आवाज वगैरे सगळं इकडे येत होते, त्यामुळे इथे कोणीच नाही राहू शकत. आणि लवकर बंद होतं. तर वाजले आहे 4. तर एक्सप्लोअर करूया काय काय आहे. केली आपण पर पर्सन 30 रुपये आणि पर बाईक 50 रुपये. बाईक 50 रुपये आणि पर पर्सन 30 रुपये. ते 6 जणांवर 330 रुपये झाले. तर कधी पण यायचं असेल तर हे नेहमी लक्षात ठेवा. इथून आता आपण एंट्री करतोय. करू थांब, करू थांब. तर इकडनं एंट्री आपण करतोय कुलधारा विलेज. हॉन्टेड प्लेस आहे. रात्रीच्या रात्री अख्खं गाव नाहीसं झालं, बापरे. हा, म्हणजे इकडे ना गाव बसवायचा प्रयत्न केला पण तो नाही झाला, कारण इकडे त्यांना आवाज वगैरे ऐकायला येत होते. म्हणजे काय माहिती म्हणजे कसे गायब झाले तिकडचे गावातले. रात्रीच्या रात्री पूर्ण संपूर्ण गाव गायबच झालं डिरेक्टली. त्यानंतर ते कोणीच नाही राहू शकलं. हे बघा, पूर्ण असं रिकामी रिकामी. सगळं रिकामी. कुलधारा बालाजी मंदिर, मंदिर तर असेल ना इकडे व्यवस्थित. हे पार्किंग आणि तिकडनं एंट्री करायची आहे आणि आपण इकडनं आलो. हे गाव पूर्ण कुलधारा रात्रीच्या रात्री एका कारणामुळे गेलेत, तर ते तुम्हाला नंतर डिटेलमध्ये स्टोरी सांगेन, जे आम्हाला कळले. हे अजिबात हॉन्टेड नाही आहे, कारण काहीतरी वेगळं आहे.
हॉन्टेड आहे.
हॉन्टेड आहे पण त्याचं कारण काहीतरी वेगळं आहे की इकडनं का गावातली लोकं निघून गेली.
हा, नंतर
हां, म्हणजे आवाज वगैरे असे येतात पण
त्याच्यानंतर गाव बसायचा प्रयत्न पण केला, पण नंतर परत गाव कधी बसलंच नाही इकडे.
हां, गाव कधीच बसलं आणि हिस्ट्री आहे, म्हणजे रिझन आहे त्याच्यामागे का ते ते तुम्हाला सांगतो आता थोड्या वेळात. ओ स्त्री तुम कल आना. ओ बाबा, तेव्हाची घरं बघा.
नाही तू करा.
हॅलो.
नाही वर आलो पण तू का करा.
तर हे तेव्हाची घरं सन 1350 ते 1825 पर्यंत तेव्हाची घरं आहेत ही.
बरोबर हा.
<laughs>
हे मंदिर आहे.
हा, हेच आहे का ठाकूरजी? अच्छा, का रे? काय आहे? सन 1350 साली इकडे पालीवाल ब्राह्मण राहायचे आणि पूर्ण गाव खूप चांगलं आणि सगळ्यात म्हणजे बोलतात ना की मध्यभागी असल्यामुळे इकडे हवेचा एक कण, रेतीचा एक कण कधीच आला नाही आणि खूप समृद्ध गाव होतं. गहू वगैरे सगळं इकडे छान व्हायचं. पण 1825 साली इकडे काही कारणांमुळे सलीम सिंग नावाचे जे राजा होते त्यांच्या करार दोषामुळे इकडेच्या ज्या पालीवाल ब्राह्मण आहेत ते संपूर्ण गाव एका रात्रीत इकडनं सोडून गेले. काहीही राजाशी त्यांनी द्वेष केला नाही, काहीच केलं नाही आणि असंच गाव रात्रीच्या रात्री म्हणजे असं म्हणतात की चुल्ह्यावरती म्हणजे गॅसवर ज्यांचा जे चुला होता त्याच्यावर उकळतं दूध तसंच्या तसं ठेवून एका गावाच्या प्रमुखाच्या बोलण्याने त्यांनी अख्खं गाव सोडलं. एक्झॅक्ट स्टोरी ऐकूया काय आहे ते. खूप अझम्पशन्स आहेत.
गांव से टैक्स वसूल करवाते थे, लेकिन करवाने के लिए अपना पास में एक पर्सनल असिस्टेंट रखा था, उसका नाम था सालम सिंह। वो एक दीवान था, बहुत ही हैंडसम, बहुत ही हट्टा कट्टा, लंबा चौड़ा आदमी था। वो सारे गांव से टैक्स वसूल करता और पैसा ला करके राजा को देता। एक बार उसका नंबर इस गांव का आया, तो इस गांव में टैक्स वसूल करने के लिए आया अर्ली मॉर्निंग 10-11 बजे। तो वहाँ पर गांव के इस बिल्कुल बैक साइड में वहीं से रास्ता था फिर जिसमें से सीधा आने के लिए, तो पहला एक तालाब पड़ता है। उस तालाब पे कुछ लड़कियों को देखा, तो उसमें एक लड़की थी, रत्ना नाम की, उसको पकड़ लिया। बोला कौन है तू? पहले मेरे घोड़ों को पानी पिला, फिर मुझे पिला। बोला मुझे तेरे से शादी करनी है। बोला साहब आप लोग तो राजपूत लोग हैं और हम लोग ब्राह्मण हैं, क्योंकि पालीवाल ब्राह्मण हुआ करते थे, तो हमारी शादी कैसे हो सकती है? और पहले वैसे भी मेरे पिताजी गांव के सरपंच है, आप उनसे पूछ लो, और वो कहते हैं तो मुझे कोई दोहराई नहीं है। तो उन्होंने सरपंच को ढूंढा, पहले डील करी। डील करने के बाद में बोला कि भाई मेरे को शादी करनी है। बोला साहब शादी तो असंभव है, ये हो नहीं सकती। तो बोला शाम को 6 बजे तक डिसीजन ले लेना, नहीं तो मैं यहाँ से गांव से सबको जला दूंगा। तब उसने क्या कि इस गांव के ऊपर शाम को 6 बजे तक जब संदेशा नहीं आया तो पूरे गांव के ऊपर अटैक किया। यहाँ पर 3500 लोगों को जला दिया था। तो उनकी जो मकबरा, उनका छोटा जो शमशान है, हम लोग ऊपर चढ़ेंगे, ऊपर से आपको बैक साइड में दिखाऊंगा, ठीक है ना। और बाकी जो लोग बचे हुए थे वो उसी समय रात को 11 बजे एक कर्स, एक मतलब श्राप इनको दे करके और यहाँ से निकल गए। वो श्राप ये था कि तू कितनी भी शादियां कर लेना, तेरे कोई वंश वाला बढ़ेगा नहीं, वंश पैदा भी नहीं होगा। तो उसने 10 शादियां करी, 10 के कोई वंश पैदा नहीं हुआ। और ये गांव कितने भी समय बीत जाए, कभी भी वापस बसेंगे नहीं, चालू नहीं होंगे, स्टार्ट नहीं होंगे, तो ठीक है। तो ऐसे के ऐसे 84 गांव खाली गए। एक गांव में 5000 मकान है और ऐसे 84 गांव आज भी इसी लाइन में यहाँ से 150 किलोमीटर के एरिया में पूरे फैले हुए हैं। तो इनका जो मुख्य काम था वो था अनाज पैदा करना। पूरा सन्नाटा, जितने भी बर्ड्स वगैरह देख रहे हैं, जितने भी नीचे खाने बेचने वाले हैं, सब लोग निकल जाते हैं, यहाँ पर कोई नहीं रहता है। और यहाँ की ना तो कोई धूल लेके जाता है, ना कोई मिट्टी लेके जाता है, क्योंकि ये श्रापित जगह है इस कारण से। अभी आपको वो सामने वाला मकान दिखाएंगे। ये जो मकान
असं आहे, म्हणजे वेगवेगळ्या स्टोरीज आहेत तिथे, बाहेर वेगळं दिलं आहे. ह्यांनी पण सांगितलं हॉन्टेड असं म्हणजे आहे. 6 वाजल्यानंतर कोणी थांबत नाही इकडे, पाखरू पण नाही, हवा पान वगैरे काहीच नाही. चला बघूया.
काय फोनच नाही आवडत.
हे मुखियाचं घर असेल ना एवढं पॉश. तेव्हाची घरं. हे नावं काय सुटत नाहीत ना? हे बघ, सगळीकडे नावं लिहून खराब केलंय. बापरे, संपूर्ण गाव दिसतंय बघा इकडनं वरून. संपूर्ण सगळ्यांचं गाव आहे ते, सगळं झालं बरबाद. त्यावेळची गाडी म्हणतात, त्यावेळची ऑडी असं म्हटलं जातं यांना. अजूनही ठेवले. आणि याच घराची मुलगी जशी त्या माणसाला लग्न करायचं होतं आणि ज्याने ते गाव जाळलं ना, याच घरची मुलगी होती. आता आम्ही चाललोय कुलधारा विलेजला निघालोय. इकडूनच 10 किलोमीटर आहे बडा बाग, तर आता आम्ही तिकडे चाललोय. चला. अंकलने सांगितलं इकडनं रस्ता आणि हा रस्ता नाही, पूर्ण वाळू आहे फॉर बडा बाग. हायवेत नसेल ना गौरव? बापरे, हा रस्ता बघा आणि हा रोड दाखवतोय फॉर बडा बाग जायला. गुगल मॅप हाच रस्ता दाखवतोय, पुढे जाऊन मला पण युटर्न घ्यायला लावलं. काय माहिती, हा रस्ता बघा फुल सँड आहे. जाऊया परत, बघूया काय होतंय. मी विचारते ते रस्ता कुठे आहे.
बड़ा बाग कहाँ पे है? बड़ा बाग, बड़ा बाग सर उधर।
ए, यहाँ से जाना पड़ेगा.
ये रास्ते आप जाओगे, आगे रोड आएगी आधा, वहाँ से आपको बराबर साइड लेना पड़ेगा, राइट साइड मारना, राइट मारना।
यहाँ से सीधा है रोड?
हाँ, आगे ये सीधा रोड है।
है ना रोड?
आहे ना? अच्छा, इधर है.
दिखा रहा था यहाँ.
हम लोग यहाँ पे गए अंदर.
जैसे रामगढ़ अपन जाते हैं तो नोट वो रोड पर।
हाँ.
अच्छा, तो ये सीधा रोड बाकी ज्वाइन होता है?
ये आगे जाएगा आप थोड़ा ऐसे मुड़ता, उसके बाद कितना आधा किलोमीटर चलने के बाद एक और सीधी रोड जाएगी, छोटी रोड, वो जाएगी। वो आप ये रोड होके जाओ, आपको सही रहेगा।
इथूनच. कौन सा ये रोड?
ये रोड जाओगे तो
अच्छा, मुंबई से बाइक लेके आए हम लोग. चलो बाय, thank you.
थोडे मोठे तसे नाही वाटत आहेत. शॉपिंग करायला म्हणून आलो आहे. फोर्टमध्ये पण शॉपिंगचं खूप ऑप्शन्स आहेत, पण ते खूप मला कॉस्टली वाटलेत. एवढीशी छोटीशी बॅग पण 300 रुपये, 350 रुपये असं. तर तिकडे बघा काय आहे सीन. नंतर मग काय शेवटी फोर्टमध्येच जायचं आहे, बघूया. भेळ घ्यायची भेळ. आलो आम्ही रूमवर, शॉपिंग करायला गेलो. मी काहीच नाही घेतले, एक बॅग घेतली आहे फक्त. बाकी माझ्या मैत्रिणींनी घेतलं बरंच काही काही घरातल्यांसाठी वगैरे. आणि माझे घरातले तर ऑलरेडी येऊन गेले तिकडे, तर त्यांनी ऑलरेडी शॉपिंग इकडे राजस्थानमधनं केली आहे. माझ्यासाठी फक्त एक बॅग घेतली, मला बाकी काहीच नाही आवडलं. सगळं कॉस्टली आहे, ओव्हर प्राईज आहे आणि मला ते सगळं मुंबईला मिळतं आहे ते असं आहे. जी ती बॅग घेतली ती पण मुंबईला मिळतेच, पण ठीक आहे, इकडनं ते इकडनं छान वाटलं ते थोडं वेगळं. बघू आता जोधपूरला काय मिळतं. मेन ना इयरिंग्स वगैरे घ्यायचे होते आणि मेन कसं झालं की इकडे मी जाताना बघितलं इयरिंग्स वगैरे, पण ती बाई लवकर जात म्हणजे बंद करते दुकानं, मग नेमकं तीच मला नाही भेटली. तर तेच एक जरा घ्यायचं आहे. तर बघू जोधपूरला वगैरे जाऊ तेव्हा घेऊ. Let's see आता उद्या पण काय मिळालं तिकडे चांगलं तर घेऊ, असं काही वेगळं की ते मुंबईला नाही मिळत आणि तसं. आणि बाकी माझे सासू सासरे पण गेलेले राजस्थानला, तर तेव्हा त्यांनी तिकडनं माझ्यासाठी भरपूर काय काय आणलेलं. तर म्हणून मी <laughs> तर आलो रूमवरती, पण खूप जोराचा पाऊस झाला आहे चालू.
तर हा व्लॉग मी इथेच एंड करते.
पाऊस, थंडी, जानेवारी महिन्यात राजस्थानला.
तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाकी काय, चला.
ज्याचं नाव आहे PRAGA. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय, टेक केअर.